नमस्कार मंडळी, तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये आज आपण 1 कप मुगापासून मस्त पौष्टिक असा खमंग नाश्ता तयार करणार आहोत. त्यासाठी बघा इथे मी 1 कप हिरवे मूग घेतलेले आहे. तर हे अख्खे मूग आहे. इथे तुम्ही मुगाची डाळ सुद्धा घेऊ शकता, फक्त ती साल असलेली हिरव्या रंगाची घ्यायची. सुरुवातीला आपण हे मूग पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे यावर जर काही धूळ असेल तर ती निघून जाईल. तर फक्त 2 पाण्याने हे मूग मी स्वच्छ असे धुवून घेतले. त्यानंतर पाणी पूर्णपणे निथळून घेतलं आणि आता हे मूग भिजत घालायचे आहे. त्यासाठी यामध्ये 1 तांब्या पाणी घातलं, म्हणजेच 2 ग्लास पाणी घातलं. तर पाणी हे जास्तच घाला, कारण अख्खे मूग आहे आणि भिजल्यानंतर ते छान फुलतात. तर इथे मूग हे मी रात्रभर भिजवून घेतले. जर कमी वेळ असेल तर तुम्ही 4 ते 5 तास सुद्धा हे भिजत ठेवू शकता. हातात घेतल्यानंतर बघा याचा असा तुकडा होतो, म्हणजे हे मूग व्यवस्थित असे भिजलेले आहे. आता यातील पाणी हे पूर्णपणे निथळून घ्यायचं, म्हणजेच काढून घ्यायचं आणि मिक्सरला हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं, तर इथे मी मोठं भांडं घेतलं म्हणून एकदाच हे सर्व मिश्रण दळणार आहे. तर सर्व मूग टाकून घेतले आणि आता यामध्ये चवीनुसार मिरची ॲड करायची. तर हिरव्या मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या, 1 इंच अद्रकचे तुकडे करून घातले, भरपूर असा लसूण घातला, अर्धा चमचा जिरे, तर कच्चे जिरे वापरलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आणि आता झाकण लावून हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला हे नुसतं दळायचं, यात पाणी घालायचं नाही, म्हणजे व्यवस्थित वाटलं जातं. आणि नंतर यामध्ये 1 कप पाणी घातलेलं आहे. तर इथे 1 कप मुगासाठी मी 1 कप पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा चांगलं मिक्स करून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपण हिरव्या मुगाचा पौष्टिक असा डोसा तयार करणार आहोत. तर हे मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं. संपूर्ण मिश्रण व्यवस्थित काढून घ्यायचं. मिक्सरला राहिलेलं जे मिश्रण होतं ते सुद्धा व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून बघा हे असं हिसळून घेतलेलं आहे, म्हणजे धुवून घेतलं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं. तर यामध्ये पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. 1 कप मुगासाठी फक्त 1 कप पाणी वापरलेलं आहे. तर हे पीठ बघू शकता, इथे आपण सोडा घातलेला नाही तरी छान फुललेला आहे. अगदी इडलीचं बॅटर असतं तसं हे मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. तर रंगासाठी इथे मी थोडंसं हळद पावडर घातलेलं आहे. आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, कारण काही फरक पडत नाही. आपला डोसा हा छान हिरवा पौष्टिक तयार होतो. तर मिश्रण तयार आहे. आता हे डोसे मी अगदी साध्या तव्यावर बनवणार आहे बघा. तर सुरुवातीला तवा हा चांगला गरम करून घ्यायचा. त्यानंतर यावर थोडंसं तेल घालायचं.
तर घातलेलं तेल चमच्याने पसरवून घेतलं आणि यावर बघा आता थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे. तर पाणी शिंपडताना तव्यापासून थोडंसं बाजूलाच उभं राहायचं, नाहीतर मग ते शिंतोडे अंगावर उडू शकतात. आणि टिश्यू पेपरने किंवा कॉटनच्या रुमालाने हे चांगलं असं तवा पुसून घ्यायचं, म्हणजे सर्व तेल काढून घ्यायचं. आता बघा गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची किंवा मीडियम टू हाय ठेवू शकता. एक पळीभर मिश्रण यामध्ये मी घातलं आणि मिश्रण घालत असताना प्रत्येक वेळेस मिश्रण आहे ते चांगलं फेटून घ्यायचं आणि नंतरच ओतायचं. आणि ज्याप्रमाणे डोसा पसरवतो अगदी तसाच आतून बाहेरपर्यंत हे पसरवून घ्यायचं मिश्रण. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं. वरील बाजू कोरडी झाली की झाकण काढायचं, थोडंसं तेल घालायचं. तर इथे बटर, तेल तुम्हाला जे काही आवडत असेल तूप ते घाला. तर मी तेलाचाच वापर केलेला आहे. आणि डोसा उलटताना बघा कडेने असा सुरुवातीला काढायचा, सहजरित्या निघतो, अजिबात चिटकत नाही. आणि तवा बघू शकाल अगदी जुना वापरलेला आहे. इथे आपण नॉनस्टिक तवा सुद्धा वापरलेला नाही. साध्या तव्यावर एकदम मस्त खमंग खरपूस हे डोसे तयार होतात. कमी तेलामध्ये बनवलेला आहे डोसा. बघा आता दोन्ही बाजूने व्यवस्थित खरपूस असा भाजून घ्यायचा. रंग बघा सुरेख आलेला आहे आणि डोसा व्यवस्थित असा भाजलेला आहे. तर मी हा जाळीवर काढून घेते. डोसा जवळून बघा, सोडा न घालता, पीठ फर्मेंट न करता मस्त जाळी आलेली आहे, सुरेख दिसत आहे. रंग देखील छान आलेला आहे आणि मस्त सॉफ्ट झालेला आहे. पाहता क्षणीच खावासा वाटेल इतका हेल्दी आहे. चवीला सुद्धा खूप छान लागतो, रुचकर लागतो. याच मिश्रणाची तुम्ही इडली सुद्धा बनवू शकता. आणि यामध्ये विशेष म्हणजे आपण कुठल्याही पिठाचा वापर सुद्धा केलेला नाही. तर आता याच पद्धतीने राहिलेले डोसे सुद्धा तयार करून घेऊ. एकदा तवा हा तेल पाण्याने ग्रीस केल्यानंतर 2 ते 3 धिरडे किंवा डोसे व्यवस्थित निघतात. आता याला तुम्ही धिरडं म्हणा किंवा डोसा म्हणा, काहीही म्हणू शकता, छानच लागतात. जेवढा आपण हे पीठ एकसारखं पातळ पसरवून घेऊ तेवढा डोसा हा छान कुरकुरीत होणार आहे. आणि मिश्रण जाडसर ठेवलं तर डोसा हा मऊ लुसलुशीत होईल. त्यामुळे जसा आवडत असेल तसा करून घ्यायचा. डोसे बघू शकाल अजिबात चिटकलेले नाही, मस्त तयार झालेले आहे. तर करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा. तयार डोसा तुम्ही नुसताही खाऊ शकता किंवा नारळाची चटणी, डोसा चटणी किंवा टोमॅटोची चटणी सोबत मस्त असा लागतो. तर नक्की ट्राय करून बघा. दुसराही डोसा आपण तयार करून घेतलेला आहे, मस्त खमंग खरपूस झालेला आहे.
तर हे डोसे तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, मुले सुद्धा आवडीने खाता कारण चवीला खूपच छान असे बनतात. बनवायला सुद्धा सोपे आहे, त्यामुळे झटपट तयार होतात. फक्त मूग हे व्यवस्थित रात्री भिजत घालायचे आणि सकाळी हा मस्त खमंग गरमागरम पौष्टिक असा नाश्ता तयार करायचा. तर बघा मस्त सॉफ्ट असे डोसे तयार करून घेतलेले आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. चला तर मंडळी, भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.